दोन मिनटं.
हम सबका लहरा लो तिरंगा प्यारा, पर मत भूलो सीमा पर वीरों ने है प्राण गंवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए.
त्यानंतर अविनाश साहेब.
ऐ मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
त्यानंतर अमोल मंडप साहेब यांचा सत्कार.
ऐ मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो
दोन मिनटं बरं.
त्यानंतर चंद्रकांत बाबर साहेबांचा सत्कार.
कुर्बानी.
व्यापारी साहेब, चंद्रकांत व्यापारी साहेब. या.
जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े हो, जब तक थी सांस लड़े हो, फिर अपनी लाश बिछा दी, संगीन पे धर कर माथा, सो गए अमर बलिदानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
त्यानंतर अक्षय व्यापारी साहेब. यानंतर एक्स आर्मी अप्पा दरेकर साहेब.
ऐ मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी।
यानंतर एक्स आर्मी आनंद वाकचौरे साहेबांचा.
जब देश में थी दिवाली, वो खेल रहे थे होली, जब हम बैठे थे घरों में, जब हम बैठे थे घरों में, वो झेल रहे थे गोली।
यानंतर एक्स आर्मी रवींद्र आहे. One
थे धन्य जवां वो अपने, थी धन्य वो उनकी जवानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी।
यानंतर
ऐ मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी।
चॅनलला पाहिलं होतं. हम्म.
यानंतर नवनाथ गांगुर्डे
पाहिलं का मग
कोई सिख कोई जाट मराठा, कोई सिख कोई जाट मराठा, कोई गुरखा कोई मद्रासी, कोई गुरखा कोई मद्रासी, सरहद पर मरने वाला, सरहद पर मरने
परवा? घेतो ना, घेतो.
यानंतर वैभव
वाला, हर वीर था भारतवासी। जो खून गिरा पर्वत पर, वो खून था हिंदुस्तानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी।
वैभव
यानंतर आपले ग्रामपंचायत सरपंच माळी आपले मनोगत व्यक्त करतील.
ऐ मेरे वतन के लोगों।
या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालेले आहेत, तर त्यांचा सत्कार करणं आपण आपल्या ग्रामपंचायत वतीनं आपलं कर्तव्य आहे. आज थोडंसं उशीर निरोप करायल्यामुळं आमचे सरपंच त्यांना थोडं अर्जंट जायचं होतं. आतापर्यंत त्यांनी वेट केला बराच वेळ, पण त्यांना अर्जंट जायचं असल्यामुळे तुम्ही मला फोन केला का बहुतेक तुम्ही करून घ्या, त्याच्यामुळं नाही तर आपलं या ठिकाणी आता उपस्थित राहिले असते तर आपण सर्वांचा सत्कार आपण या ठिकाणी करू.
गावकरींचा आभार व्यक्त करतो की तुम्ही माझ्यासाठी जे प्रयत्न केले आणि जे माझ्यासाठी मागितलं होतं देवाला, ते देवाने मला दिलं आणि तुमच्या प्रयत्नामुळेच मी आज जिवंत इथपर्यंत आहे. आज आपला सत्तरवा गणतंत्र दिवस, याची किंमत आपण शब्दामध्ये व्यक्त नाही करू शकत आहे, कारण की असे किती बलिदान गेले भगतसिंगपासून, राजगुरूपासून, सुखदेवपासून, संभाजी, शिवाजी, जितके भी आपके बलिदान आहे, सुभाषचंद्र बोस पासून सर्वच जे आपल्याला सर्व माहिती असेल, तर त्यांचं बलिदान हे आपण याच्या माध्यमातून याच्यासाठी सांगतो की हा गणतंत्र दिवस का मनवला जातो, की जेणेकरून त्या लोकांना आपण आठवण करायला पाहिजे ज्यांनी आपल्या देशासाठी एवढं आझादीसाठी बलिदान दिलंय. तर त्या लोकांना पाहणारे असणार जे आता जसं नवी पिढी घडते, हा मुलगा आहे, याला तुम्ही एक देशभक्ती आतापासून देणार तर त्याच्या मनात कदाचित तो पुढं आपल्या देशासाठी किती काय करू काय नाही करू, तो मरण्याला सुद्धा त्याला काहीच वाटणार नाही. सैनिक असा असतो की देशासाठी तो मरण्यासाठी चोवीस घंटे तयार राहतो. तो घराचा विचार करत नाही ना फॅमिलीचा विचार करतो, तो पहिले देशाचा विचार करतो. त्याचे आईवडील पहिले तो देश मानतो, मग त्याचे आईवडील त्याच्यानंतर मागतो, कारण की सैनिकाला तसं शिकवलं गेलेलं असतं. तर सर, मी ट्वेंटी नाईन सप्टेंबरला पाकिस्तानला जसं कॅप्चर झालो तशा माझ्या घरी खबर आली की चंदू पाकिस्तानामध्ये पकडला गेला. आणि लगेच माझ्या आजी टी व्ही पाहत होती, आजीला बी ते ऐकल्यानंतर आजीला धक्का बसला, आजीचा मृत्यू झाला. आणि त्यानंतर लगेच ते प्रेत घेऊन जात असताना माझ्या भावाला फोन येतो, तुझी बहीण डिलिव्हरीला ॲडमिट आहे म्हणे. तर बहिणीला दोन महिने सांगितलं आणि एकच दिवसात एवढी खबर येते की भावाला समजायचं नाही, भावासाठी रडायचं का आजीसाठी रडायचं का बहिणीसाठी रडायचं, एकच घरामध्ये एवढं संकट. तर माझा भाऊ बी आर्मीतच आहे, मी बी आर्मीतच आहे. तर मग आमचे आईवडील लहानपणीच वारले होते. आम्हाला आईवडील लहानपणी नसताना आम्हाला भरपूर गोष्टींमध्ये जावं लागलं, पण आमची आजी आणि बाबा यांनी आमच्यासाठी जेवढं केलं आहे तेवढं मी ते नाही विसरू शकत. मरून बी गेलो तरी नाही विसरू शकत. त्यांचे उपकार माझे फिटणं अशक्य आहे. कारण की जसं आजीचं होतं ना, तर एवढं नुसतं ऐकताच आजीला धक्का बसला आणि माझी आजी मृत्यू पडली. तर त्या आजीने मला इतकं प्रेम दिलं होतं जे मी प्रेम शब्दामध्ये व्यक्त नाही करू शकत. तर तुम्हाला एकच सांगणार मी, आपल्या देशामध्ये जी माटी आहे ती मातीची किंमत इतकी अनमोल आहे, तिचा शब्द व्यक्त नाही. तुम्ही म्हणता की दे देशाची पाहताय तुम्ही आजकाल देशभक्ती चांगली एक ऊर्जा येते, सर्जिकल स्ट्राईक झाली, आपल्या देशाने चांगलं उत्तर दिलं पाकिस्तानाला परिपूर्ण. तशाच प्रकारे मी त्याच दिवशी पकडला गेलो होतो. काही सिक्युरिटी गोष्टी असल्यामुळे मी काही गोष्टी बोलत नाही, कारण की मला प्रोटोकॉल आहे. आणि देशभक्ती तुमच्या मनामध्ये अशी करा की जेणेकरून आपल्या गावाचं, आपल्या देशाचं, आपल्या महाराष्ट्राचं सर्वांचं नाव रोशन करा. जसं एक मुलगा आहे, हा लहान मुलगा आहे, याच्यामध्ये बघा याच्यामध्ये काय कमी, मी याच्यासारखाच एक मुलगा होतो. या एवढा असताना मी माझ्या आईवडील वारले आणि आज कदाचित तुमच्या प्रेमामुळेच मला माझ्या आईवडील तर नाही बघायला भेटले, पण माझा पूर्ण देशच माझा परिवार झाला, एक आईवडील मिळाले. तुमच्या ह्या जी ऊर्जा मिळते ही कशामुळे मिळते सोल्जरला, की तुमचं प्रेम. जसं वर्दीवर पाहताच तुम्हाला एक वाटतं की नाही यार फौजी आहे, तसं तुमचं एक प्रेम राहतं, त्यामुळे आम्हाला एक ऊर्जा मिळते.
बॉर्डरवर जायला की आम्ही हा विचार करतो की आमचा देश आमच्या मागं आहे, आम्हाला कसली भीती नाही, आम्ही मरायला घाबरत नाही. तर अशी ऊर्जा तुम्ही अशीच अशी राहू द्या. सैनिकाविषयी असंच प्रेम असू द्या. सैनिक हा स्वतःसाठी नाही, पूर्ण देशासाठी लढतो आणि पूर्ण फॅमिली मानतो तो. त्याच्यात जातीवाद नाही, काही नाही, काही नाही, सर्व एकत्र येतात. आपल्या राज्यात पूर्ण यू पी, बिहार, राजस्थान, हरियाणा जितके बी देशाचे तितके राज्यामधले लोक एकत्र येतात आणि एक साथ परिवार म्हणून जेवण खावण करतात. तर अशा सैनिकासाठी एक वेळेस परत तुम्ही टाळ्या वाजा आणि भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. आपला हा भारत काही नॉर्मल नाही आहे, याची एक ताकद तुम्हाला शिकायला भेटते असेल. आम्ही देशसेवा करतोय म्हणून तुम्हाला संधी मिळाली असातला भाग नाही, तुम्ही बी आमच्यापेक्षा चांगली देशसेवा करू शकता. जेणेकरून जसं की आता तुम्हाला बसस्टँडवर कुठं कुठं एखादी अपंग, लुडा लंगडा अपंग ज्याला काहीच खायला नाही ते लोक मिळतील, तर त्यांना तुम्ही दहा रुपये वीस रुपये जमा करून सांगते गावाने एक साथ दिली तर त्याचा एका हाताने टाळी वाजत नाही, हात वाजायला दोन दोन हात लागतात तेव्हा टाळी वाजते. तशीच तुम्ही एक गावाची एकता दाखवून त्या माणसाला एक ऊर्जा द्या आणि त्याला एक मदत करा, कदाचित त्याचं भविष्यही बदलेल. त्यामुळं असं प्रयत्न करा, एक देशसेवा तुम्ही चांगल्या प्रकारे आमच्यापेक्षा बी करू शकता. असं एक ऊर्जा ठेवा तुमच्या गावामध्ये. आणि तुमच्या गावाचा मी खरंच मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आमचे सैनिक आलेले त्यांचा तुम्ही स्वाभिमान आणि अभिमान वाढवला आणि आम्हाला ऊर्जा दिली, त्याबद्दल मी thank you करतो तुमचा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मीडियामध्ये बी ऐकलं आहे, कदाचित सर्व गोष्टी ऐकल्या आहे, कदाचित मी बा जाकी जास्त गोष्ट बोलणार नाही. चरण सर ते आमच्यासोबतच आहे नगरला, त्यांनी मला बोलवलं, इन्व्हाइट केलं, दोन महिन्यापासून लागलं ते या म्हणे. तर तुमच्या गावाचा मी खरंच आभार व्यक्त करतो आणि सैनिकाविषयी असंच प्रेम असू द्या. आणि प्रत्येक भारताचा लेडीजपासून जेंट्सपासून सर्वजण असं विचार करायचा की मला भरती व्हायचं आहे, मिलिटरीत जायचं आहे, प्रयत्न करायचा. प्रयत्न नाही केले तर एक भरतीने दोन भरतीने असं किती भरत्या करा, पण लास्टपर्यंत हिंमत हारायची नसते. आणि शेतकऱ्यांनी कधीच आत्महत्या करायची नाही. शेतकरी हा झुंज करायला पाहिजे माणसाने. ते काय म्हणतात ना, तुटेगा पर झुकेगा नाही बोला, ऐसे ऐसे रखना है, ठीक आहे. तर असंच राहायचं, तुटून जायचं पण झुकायचं नाही. म्हणून एक संघर्ष करा. जीवन आपल्या देवाने आपल्याला मरण्यासाठी जीवन नाही दिलंय, जगण्यासाठी दिलंय. जोपर्यंत श्वास चालतो तोपर्यंत लढत राहायचं, संघर्ष करत राहायचं. हाच सांगतो तुम्हाला संदेश. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, सेल्फी सेल्फी घ्यायचं का? इकडे या तुम्ही सगळे, इकडे या साईडला.
वंदे मातरम, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय हिंद, जय हिंद.